श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली मानू शकता, कारण तुमची निवड स्वामींनी हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. तुम्हाला या संदेशातून काही संकेत स्वामी देऊ इच्छितात. जर तुम्ही हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकलात तर तुमच्यात ती ऊर्जा तुम्ही प्राप्त कराल. तुमचे होत नसलेले कार्य देखील मार्गी लावण्याचे कार्य स्वामी करतील. तुमचा विश्वास स्वामी शक्तीवर आणि स्वामी भक्तीवर निरंतर राहील यासाठी हा संदेश संपूर्ण ऐकावा. तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण होण्याचे काही संकेत स्वामी तुम्हाला देऊ इच्छितात. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. माझ्या प्रिय बाळा, आज माझा हा परम पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुझ्यापर्यंत येणे हा काही योगायोग नाही, तर मी तुला निवडून दिलेली एक ती सुवर्ण संधी आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात ते परिवर्तन जे आता घडणार आहे त्यासाठी तुला तयार केल्या जात आहे. काही कठीण वाटत असेल तर या क्षणाला घाबरू नकोस, कारण पुढील काही काळातच तुमच्या जवळून ते सर्व काही कठीण दूर होणार आहे. त्या समस्या दूर जाणार आहेत. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर आपल्या जीवनात ते चांगले कर्म जे तुम्ही करत आहात ते निरंतर सुरू ठेवावे, कारण तुम्हाला त्या कार्यांची बुद्धी देणार आहे मीच आहे. तुम्हाला आयुष्यात प्रगती, सुख, समाधान आणि बढती देणार आहे मीच आहे. माझ्यावर संपूर्ण विश्वास टाकताना मनात कुठेही शंका कुशंका घेऊ नका. तुम्ही ज्या काही इच्छा माझ्याकडे मागत आहात त्या पूर्ण केल्या जातील. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे भरपूर स्वरूपाचे आहेत.
मी आज तुम्हाला या संदेशातून विपुलतेचा आशीर्वाद प्रदान करू इच्छितो. तुम्ही ज्यासाठी जे प्रयत्न अविरत करत आहात ते मी पाहत आहे. तुम्ही समजू नका की तुम्ही केलेले कर्म देव पाहत नाही, तुम्ही केलेली प्रार्थना देव ऐकत नाही. या क्षणाला तुमच्या मनात काही जरी नकारात्मक असेल ते माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण येणारे आशीर्वाद तुमच्यासाठी भरभराट, सुख, समृद्धी आणि आनंदाचे दिवस देणारे आहेत. बाळा, तुझी ऊर्जा वाढावी यासाठी हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. तू जर या क्षणाला माझे ऐकत आहेस तर मी तुला सांगू इच्छितो की या काळात तुला काही असे प्राप्त होईल जे चिरकाल तुझ्याकडे राहील. ज्यासाठी तू माझी मनोभावे प्रार्थना विनंती करत आहेस ते सर्व काही तुला प्राप्त होईल. विसरू नका, हा पवित्र मास आहे. हा श्रावण मास तुमच्यासाठी अनेक असे आशीर्वाद घेऊन आला आहे. या सृष्टीच्या कणाकणात तुम्ही जिकडे तिकडे सौंदर्य पाहत आहात. प्रत्येक सृष्टीतल्या वाळलेल्या झाडात आणि वाळलेल्या कणाकणात या सृष्टीने आता जीवन ओतले आहे. सर्व काही नवीन निर्मिती होत आहे. त्यातच तुमच्या आयुष्यात तुम्ही आता ते हिरवळीसारखे आनंद प्राप्त करणार आहात. तुम्ही पाहत असाल की प्रत्येक सृष्टीतला कण अन कण रंगीत आणि आनंदी होत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात देखील देव आता रंग भरू इच्छितात. जर तुम्ही आजपर्यंत मागितलेले काही तुम्हाला मिळाले नव्हते तर ते तुम्हाला या पवित्र महिन्यात प्राप्त होणार आहे. जर तुमची ते प्राप्त करण्याची इच्छा आहे तर ती तुम्ही माझ्याकडे प्रगट करावी आणि ते पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करावे. हा मौल्यवान संदेश जिथे जिथे माझे भक्त ऐकत आहेत, ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल, तिथली वास्तू पवित्र होईल, त्याला माझी सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल आणि त्याचे अडलेले कार्य देखील निर्विघ्नपणे पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त होतील. विश्वास ठेव बाळा, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. सर्व काही देवी योजनेनुसार सुरू आहे.
तू आज दैवी योजनेचा भाग बनला आहेस. आता तुमच्या दिशेने जे काही येऊ पाहत आहे ते सर्व काही एक एक करून तुम्हाला तुमच्या चालत्या मार्गात प्राप्त होईल. म्हणून कुठेही थांबू नका. तुम्हाला योग्य वेळेस देव विश्रांती देखील देतील. विश्वास ठेवा, तुम्ही स्वामींची सेवा करत आहात. स्वामींच्या विश्वासावर तुम्ही पाऊल पुढे टाका. तुमच्या हाती कधीही काहीही चुकीचे लागणार नाही. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे, त्यांच्या कानावर जरी हा संदेश ऐकत असतील, त्यांचे मन पवित्र होईल. स्वामींच्या आशीर्वादाने ते परिपूर्ण होतील. त्यांच्या अनेक समस्या या रात्रीतून दूर करणारे आशीर्वाद स्वामी त्यांना देतील, कारण ते विश्वासाने हा संदेश ऐकत आहे. यातील प्रत्येक आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करेल जर तुम्ही संपूर्ण विश्वास स्वामी शक्तीवर ठेवलात. जर तुम्ही हे सर्व काही संदेश मनपूर्वक ऐकलेत तर येणारे आशीर्वाद फक्त तुमचे आणि तुमचेच असेल. त्यावर कोणीही दावा करू शकणार नाही. तुमच्याकडून ते कोणीही हेरावून घेऊ शकणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझी ऊर्जा वाढवत आहे. तू केलेले ते सर्व काही कार्य यशस्वीरित्या पूर्ण केल्या जाईल. आता इथून पुढे तुझ्या मनातली भय, भीती, क्लेश, संकट दूर करणारे माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. विश्वास ठेव, मी सतत तुझ्यासाठी कार्य करत आहे. म्हणूनच मी आज तुझ्या पुढे इथे उपस्थित आहे. आज जरी काही तुला पडद्याआड जाणवत असेल, काही गोष्टी तुला कठीण वाटत असतील, पण काही काळात तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येताना तुम्हाला अनुभव येतील. ज्या काही संकटात तुम्ही आजपर्यंत होतात ते देखील संकट स्वामी निरसन करतील. स्वामींची दिव्य शक्ती सतत प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ हा जप जितक्या वेळ करता येईल तितक्या वेळ करावा. तुम्ही जी काही सेवा करत आहात ती मनोभावे करावी. मनात कधीही कंटाळा आणू नका आणि निरर्थक काही वाईट चिंतू नका, कारण नकारात्मक ऊर्जा तुमच्यात शिरू पाहत आहे आणि तुम्हाला वारंवार मागे खेचू इच्छित आहे. म्हणूनच स्वामींचे नामस्मरण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा निरंतर दूर राहील आणि तुमच्यात सकारात्मक ऊर्जा आणि स्वामींची दैवी ऊर्जा प्रवाहित होत राहील. जर तुम्ही स्वामींचे श्री स्वामी समर्थ जप अत्यंत प्रीतीने करत असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामीदेव तुमची ऊर्जा नक्कीच वाढवतील. तुमच्यातून ते क्लेश, संकट दूर करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. विसरू नका, स्वामींची ऊर्जा ही दैवी ऊर्जा आहे. जेव्हा ती तुमच्याकडे येते तेव्हा अद्भुत चमत्कार घडू लागतात. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ लागतात. तुम्ही आजपर्यंत ज्या कार्यात यश प्राप्त केले नव्हते ते देखील स्वामींच्या कृपेने तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. त्यात तुम्हाला मोठ्या यशाची अनुभूती येऊ लागते. हे सर्व काही स्वामींचे दैवी चमत्कार ज्यांनी कुणी आधी अनुभव केले आहेत त्यांनी मी ते अनुभवले आहे असे टाईप करा. आणि ज्यांना ती इच्छा आहे अनुभव करण्याची त्यांनी स्वामींचे जप आणि स्वामींची सेवा करत राहा. कारण स्वामी देव कधीकधी अशक्य गोष्टीही तुमच्यासाठी शक्य करून देतात. जर तुमचा संपूर्ण विश्वास स्वामी शक्तीवर असेल तर सगळं काही नीट आणि चांगलंच होणार आहे. विश्वास ठेवा, तुमच्यासाठी ते अद्भुत आशीर्वाद येत आहेत, ते चमत्कार येत आहेत, ज्यात तुमचे कल्याण साधण्याचे तुम्हाला बळ प्राप्त होईल. स्वामींची शक्ती दिव्य आणि अफाट आहे. त्यात तुम्ही देवांचे नामस्मरण कराल तर तुम्हाला ती दिव्य ऊर्जा प्राप्त होईल. सतत स्वामींचे नामस्मरण केल्याने तुम्ही स्वामींच्या दूर आहात असे तुम्हाला जाणवणार देखील नाही. म्हणूनच स्वामींच्या देवांच्या नामात राहा. देवाच्या आज्ञेने तुम्हाला जे काही प्राप्त आहे त्यात सुखी, आनंदी आणि समाधानी राहा. कारण देव तुमच्यापर्यंत तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आणि आनंदी करणारे आहे आणि तुम्हाला मोठा आनंद प्राप्त होईल. विश्वास ठेवा, स्वामी शक्ती तुमच्यासाठी सतत कार्यरत आहे. जेव्हा जे कोणी या स्वामी संदेशाला ऐकत आहेत तेव्हा त्यांच्यात ती दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होऊन त्यांचे अर्धवट राहिलेले कार्य देखील पूर्ण होईल. सतत त्यांना स्वामींची ऊर्जा प्राप्त होऊन त्यांच्या मनातले ते क्लेश, दुःख नायनाट होतील आणि सुख समृद्धी वाढेल. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. आज जरी काही कार्य झाले नसेल तर उद्या होणार नाही असे मनात आणू नका, कारण स्वामींची दिव्य ऊर्जा सतत या ब्रह्मांडात प्रवाहित होत आहे. आणि तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण स्वामी त्यांनाच निवडून या संदेशापर्यंत आणतात ज्यांच्या भाग्यात ते परिवर्तन, ते सुखद अनुभव देणार आहेत. तेव्हा देवांची ऊर्जा सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होऊन तुमचे कार्य नक्कीच पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा. रात्रीतून तुमच्या जीवनातून कित्येक समस्या नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतील. विश्वास ठेवा, स्वामी शक्ती अफाट आहे.
माझा देव महान आहे असे टाईप करा. स्वामींची शक्ती मला हवी आहे असे टाईप करा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडू लागेल. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीची दिशा देवोत. त्यांचे सगळं काही विघ्न नष्ट होत. स्वामीदेव सतत कृपावंत राहोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.